भगवंता, या नगरीचा जो नगरश्रेष्ठी आहे ना, तो तुम्हाला काय काही वाईट काही बोलत असतो, तुम्हाला सांगायचं आहे मला. तो काय वाईट बोलतो हे तुम्हाला मला सांगायचं आहे, सांगू का? भगवंत म्हणाले थांबा, माझे तीन प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर मी ठरवेल तुम्ही ते सांगायचं का नाही. तर भगवंतांनी पहिल्यांदा त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही मला जे सांगणार आहात ते तुम्ही ऐकलेलं आहे. हो भगवंता, तुम्ही जे ऐकलं ते सत्य आहे का? तर तो गृहस्थ म्हणतो भगवंता नाही, ते बिलकुल सत्य नाही. भगवंत दुसरा प्रश्न करतात, तुम्ही जे मला सांगणार आहात त्यामुळे मला दुःख होऊ शकतो का? तो गृहस्थ म्हणाला भगवंता हो, तुम्हाला दुःख होऊ शकतो मी जे सांगेल त्यामुळे. तिसरा प्रश्न भगवंत विचारतात, तुम्ही मला जे सांगणार आहात त्यामुळे मला काही लाभ होणार आहे का? तो म्हणाला नाही भगवंता. मग तुम्ही मला जे सांगणार आहात ते एकतर सत्य नाही, तुम्ही जे मला सांगणार आहात त्यातून मला दुःख पण होणार आहे आणि त्यातून मला काही लाभ पण होणार नाही, मग अशी गोष्ट तुम्ही मला का सांगता? आणि म्हणून मी तुमचं काही ऐकणार नाही, तुम्ही मला काही सांगू नका. आपणही असं केलं पाहिजे की नाही? म्हणजे चुगल्या करण्याच्या सवयी हळूहळू थांबतील. इकडचं तिकडे, तिकडचं तिकडे, घरातलं बाहेर, बाहेरचं घरात, ह्याची त्याला, त्याची त्याला, त्याची त्याला, आणि चार बायका बसल्या की चालते. ह्याच्या घरात असं, ह्याचं तसं, तिचा पोरगा तसा, हिची पोरगी तशी, तिची सून तशी, तिची सासू तशी. धम्मावर चर्चा होतात का? रमाबाईवर होतात का? जिजाबाईवर होतात का? सावित्रीबाईवर चर्चा होतात का? आमच्या ह्या अशाच चर्चा होतात. आणि म्हणून मुसावादा वेरमणीचं पालन करण्यासाठी आपण ह्या सगळ्या ज्या सवयी आहेत, वाईट सवयी आहेत, ह्या सवयी थांबल्या पाहिजे, हळूहळू बंद केल्या पाहिजे. आणि शक्य तेवढं खरं बोला, शिवीगाळ अजिबात द्यायची नाही, वाईट शब्द तोंडात यायलाच नको. आणि जर रोज रोज आपण प्रयत्न करत राहिलो, जागरूक राहून, तर कदाचित हे शक्य आहे सगळं आणि तुम्ही त्या शिलाचं पालन करू शकता. त्यानंतर पाचवं शील आहे सुरामेरे मज्ज.
आता सुरामेरय मज्ज म्हटलं की ह्याच्यात कोण येतात? माणसं. कारण दारू बाया पित नाहीत म्हणतात ना, पितात का? तर सुरामेरय मज्जाचा आमचा खूप भारी प्रॉब्लेम आहे. आज रोजी भारतीय समाज व्यवस्थेमध्ये पंच्याण्णव टक्के लोक नशापान करतात, पाच टक्के काय ते निर्व्यसनी आहेत. आता नशेमुळे काय होते? आता हे पुरुषाचं व्यसन झालं. पुरुषांमध्ये कोणते कोणते व्यसन दिसतात? दारू, सिगारेट, बिडी, तंबाखू, गुटखा. बायका खर्रा, गुटखा, पान, तंबाखू हे सगळं बायका नाही का? ते खाल्लं नाही तर कसं काय होणार? एक बाई तर अशी म्हणाली मला, का म्हणे मॅडम मेल्यावर का घेऊन जायचं आहे म्हणे, चार पैशाची सुपारी नाही खायची, खर्रा नाही खायचा. तर मी म्हटलं बरोबर उत्तर दिलं तुम्ही, मेल्यावर तर खर्राच घेऊन जातो सोबत.
भेटते तर त्याच्यामुळे. खातेच तर देणार.
आणि म्हणून काय आहे बघा, घरामध्ये माणूस दारूचं व्यसन करत असेल, बिडी सिगारेटचं व्यसन करत असेल, बाई पान तंबाखू खर्ऱ्याचं व्यसन करत असेल, आर्थिक सुधारणा होईल का? आर्थिक सुधारणा होईल का? या व्यसनांमुळे अर्धी गरिबी वाट्याला येत आहे. पण आम्ही आम्हाला काय घेणं देणं नाही ह्याच्याशी, आम्हाला व्यसन महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी पंचशील बुद्धाचं दिलं, आम्ही काय केलं? ऐकलं का? आता पर आठ दिवसावर कार्यक्रम आहे, मग बाबासाहेब सगळ्यांच्या डोक्यावर, कृतीत कोणाच्याच नाही. तर तो कृतीत आला पाहिजे. आणि जर कृतीत आला की नाही तर खूप काही चित्र बदलू शकते. व्यसनामुळे आपली आर्थिक हानी सर्वप्रथम, नंतर मानसिक हानी, नंतर शारीरिक हानी, नंतर सामाजिक हानी, अशा चार प्रकारचे नुकसान आहेत एका व्यसनामुळे. आर्थिक हानी अशी की रोज रोज व्यसन करता म्हणजे कितीतरी पैसा व्यसनात चाललेला आहे, आणि दुसरं की त्या व्यसनातून जर आजार झाले तर असलं नसलं सगळं दवाखान्यात.
शारीरिक हानी, अनेक प्रकारचे आजार शरीराला व्यसनामुळे. आणि सामाजिक हानी अशी आहे की समाजात सन्मानाचं स्थान नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त राहता आलं पाहिजे. पंचशील रोज म्हणतो तरी त्याचं आचरण का करत नाही हा प्रश्न असला पाहिजे की नाही. मोठं मोठं तत्वज्ञान करण्यापेक्षा ह्या प्राथमिक गोष्टी आहेत आपल्याला चांगलं आयुष्य जगण्यासाठी. शील हे प्राथमिक पाया आहे, पाया, धम्माचा पाया. तो पायाच बरोबर नाही. आणि आम्ही मोठे मोठे ग्रंथ वाचत बसलो, काय होणार आहे? काही साध्य होईल का? अनेक लोक खर्रे भुक्के खाऊन विहारात येतात. काही काही तर असे आहेत पंचशील म्हणताना पण तोंडात असते काहीतरी. आणि म्हणून जोपर्यंत हे जे पाचवं शील, कारण की पाचवं कसं आहे खाली आलेलं आहे ना, आपण क्रम कसा घेतलाय? पानाती पाता, अदिन्नदाना, कामेसुमिच्छा, मुसावादा आणि सुरामेर. समजा हे पाच मडके आहेत एकावर एक ठेवलेले, सगळ्यात खाली कोणता मडका आहे? सुरामेरे. हा काढून टाका, काय होईल? वरचे चार काय होतील? वरचे चार राहतील की काय होईल? वरचे चार आपोआप पडतील. आणि म्हणून एकाला दुसऱ्याची, दुसऱ्याला तिसऱ्याची, तिसऱ्याला चौथ्याची, चौथ्याला पाचव्याची जोड जोपर्यंत घालत नाही तोपर्यंत शील पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून शीलवान बनलो आम्ही, अमुक केलं, रोज वंदना म्हटली, हे केलं ते केलं, पण जे करायचं नाही ते आधी केलं तर कसं जमेल? जमेल का? आणि म्हणून व्यसनातून अलिप्त राहण्यासाठीचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं व्यसन करण्याची गरज नाही. बघा काय होते, दारूचा दारूची काय म्हणतात पौवा, पौवा म्हणतात ना, हा हा पौवा कितीला मिळतो? दारूचा पौवा कितीला मिळतो?
एक किलो चाळीस रुपये, एक किलो चाळीस रुपये,
अं? चाळीस रुपयाचा. दूध केवढ्या लिटर आहे? अं?
पन्नास रुपये, साठ रुपये.
साठ रुपये लिटर दूध आहे. तर हा चाळीस रुपयाचा पौवा एकटाच गटकतो आणि स्वतः बिमार पडतो. पण समजा साठ रुपयाचं दूध घेतलं, घरात चार माणसं असतील, पोरग पोरगी नवरा बायको, त्या चौघांनी कप कप रोज प्यायले तर काय होईल?
चांगला.
पोराचं पोरगीचं घरात
म्हणजे चारही लोक सुदृढ होण्याचं कार्य सुरू होईल. पण असं करतो का आपण?
नाही.
दूधवाला बघा, ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टीमुळे आपण सशक्त होऊ शकतो तो दूधवाला दारोदार दूध द्यायला येतो, आणि ज्या गोष्टीमुळे बिमाऱ्या बिमाऱ्या येतात त्या गोष्टी घ्यायला आम्ही त्याच्याकडे जातो. दारूवाला येतो का कधी विकायला दारात? दारू दारूच्या दुकानात जातात ना दारू पिणारे लोक.
नाही. त्यांची माणसंच नाही.
खर्रा विकणारा व्यक्ती तुमच्याकडे आला का खर्ऱ्याची पुडी घेऊन? घे ना ताई, घेऊन घे असं म्हटलं का? तुम्ही जाता ना,
सवक आहे म्हणून जातो.
आहे की नाही?
त्याच्याशिवाय राहून नाही म्हणून जातो.
हा, त्याच्याशिवाय राहून होत नाही म्हणून जातो. आणि मग जर असंच करत राहू तर आम्ही शिलाचं पालन करू शकत नाही, शीलवान बनू शकत नाही. किती बुद्ध बुद्ध म्हणून त्याचा काही उपयोग नाही. जोपर्यंत शील मजबूत नाही तोपर्यंत धम्मा पुढे जात नाही. कारण की धम्म म्हणजे एखादी पुस्तक नाही आहे, ग्रंथ नाही आहे, माणूस नाही आहे कोणी. धम्म म्हणजे आचरण आहे. जे मी आचरणात आणते चांगल्या गोष्टी त्याला धम्म म्हणतात. जे वाईट आचरणात आणते त्याला धम्म म्हणत नाही. आणि म्हणून अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण, अडुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला. आम्हाला आज शिलावर बोलावं लागते, म्हणजे ही चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे?
नाही.
आणि मग जर वाईट असेल तर ते सोडलं पाहिजे की नाही, स्वतःला बदललं पाहिजे की नाही? त्यातून बघा, तुम्ही विचार करा ना, एखादी नोकरी करणारी महिला बघा, एखाद्या बँकेमध्ये एखादी अशा इंजिनियर महिला, ती बाई लाखो पगार कमवते. एखादी टीचर असेल तर तिचा चाळीस पन्नास साठ हजार असा पगार आहे. एखादी इंजिनियर आहे तिचा ऐंशी नव्वद एक लाख असा पगार आहे. ती गुटखा घेते का खाते का पहाल बरं?
नाही.
तुमचा पगार किती आहे?
नाही काही नाही, एकशे तीस रुपये रोजी.
आता हजार रुपये रोज कमवणारी बाई अहो सुपारी खात नाही आणि तुम्ही शंभर रुपये कमवणाऱ्या दिवसातून तीन खर्रे खाता.
सवय लागली तर सुटत नाही, तर मग मॅडम आता अजून करतात.
सवय लागली तर सुटतच नाही. ते एकदा काय झालं, असाच एक व्यक्ती होता, एक भंतेजी प्रवचन देत आहेत आणि तो असा, मी जशी आता देत आहे की नाही, असे भंतेजी प्रवचन देत होते आणि एक बिचारा नशापान करणारा बांधव तिकडे बसलेला होता. भंतेजीचं ऐकलं ऐकलं त्याला बिचारा हे आलं असेल काहीतरी करावं म्हणून तो आला भंतेजीकडे आणि म्हणे, भंतेजी तुम्ही खूप चांगलं प्रवचन दिलं, पण म्हणे तुम्ही माझी दारू सोडवा, मी सोडायला तयार. <laughs> काय म्हणतो तो, माझी दारू तुम्ही सोडवून द्या. भंतेजीच्या पाया पकडतो, भंतेजी माझी दारू सोडून द्या.
तर भगवंताच्या काळात भगवंत ज्या पद्धतीने लोकांना समजवत होते तसेच काही भिक्खू पण होते. तर भंतेजी उठले तिथून आपल्या जागेवरून, आपल्या आसनावरून, आणि समोर असा एक पोल होता, गेले आणि त्या पोलाला आटी मारून उभी राहिली. पायाची आडी घातली आणि हाताची आडी घातली ना, जसे बिलगून राहिले त्या पोलला. हा त्यांच्या मागे मागे गेला आणि म्हणे, अहो भंतेजी, तुम्ही माझी दारू सोडा म्हणून मी तुमच्याकडे आलो, तुम्ही काय म्हणे ह्या खांबाला बिलगले. अरे बाबा म्हणे, मी ह्या खांबाला नाही बिलगलो म्हणे, त्या खांबाने मला पकडून ठेवलेला आहे म्हणे. अहो म्हणे, आतापर्यंत एवढं चांगलं चांगलं तुम्ही प्रवचन दिलं आणि तुम्हाला साधं कळत नाही का म्हणे? थांबा म्हणे, मी सांगतो म्हणे तुम्हाला. हा बघा म्हणे, हा पाय असा घातलाय ना तुम्ही, तो असा बाजूला करा म्हणे. केला त्यांनी. हा हात असा आहे ना म्हणे, हा बघा म्हणे, हात इकडून असा काढा, सुटले की नाही म्हणे तुम्ही, एवढं सोपं होतं म्हणे.
दारू किती सोपी होते.
अरे तर भल्या माणसा, मला तुला तेच सांगायचं आहे म्हणे, त्या बाट बाटलीनं तुला पकडलं आहे की तू बाटलीला पकडला आहे?
त्यांना पकडलं वाटली.
मग सोडेल कोण? सवयच लागली, सवयच लागली, सवयच लागली. खूप सवय होत्या ना तुम्हाला, काय काय सवयी होत्या त्या सुटल्या की नाही? मग ह्या साध्या साध्या सवयी नाही सोडू शकत का?
मनावर आहे सर्व काही.
आणि मग मनावर आहे, उत्तर तुमच्या जवळच आहे तर सोडा, आहे की नाही? सगळं आपल्या मनावर आहे. ज्यांनी ठरवलं की मला हे करायचं आहे आणि मला हे सोडायचं आहे, तर ते आपोआप सुटू शकते. कुठल्या दवाखान्याची गरज नाही, कुठेही जाण्याची गरज नाही, कुठल्या व्यसनमुक्ती केंद्रात जाण्याची गरज नाही, आपोआप सुटू शकते.
आमचे
फक्त तुम्ही तुमच्या मनात.